तुमच्या मुलाचे अभ्यासात लक्ष लागत नाही. जर मुले अभ्यास करत नाहीत तर त्यांचे करिअर कसे पूर्ण होणार? यासाठी जन्मराशीनुसार खालील उपाय जरूर करून पहा. आज या व्हिडिओमध्ये आपण जन्मरास व शिक्षण चांगले होण्यासाठी करावयाचे उपाय पाहणार आहोत. पहिली रास आहे मेष. हनुमान चालिसाचे पठण करावे व याचकांना लाल कापड दान द्यावे. दुसरी रास आहे वृषभ. दर शुक्रवारी लक्ष्मीच्या मंदिरात खिरीचा नैवेद्य दाखवावा. मिथुन राशीने बुधवारी एकवीस दुर्वांची जुडी हिरव्या दोराने बांधावी व गणपतीला दान करावी. कर्क शिवलिंगावर निरसे दूध वाहावे. सिंह रविवारी दहा वर्षापेक्षा कमी वयाच्या मुलींना जेवू घालावे. कन्या बुधवारी हिरवे कापड व हिरवे मूग दान करावे. असे सलग अकरा बुधवार करावे. तूळ शिव शिवपार्वतीची पूजा करावी. शिवपार्वतीला अकरा सोमवार लोणी व साखरेचा नैवेद्य दाखवावा. वृश्चिक लाल गाईची सेवा करावी. अकरा मंगळवार गणपतीला मसूर डाळ, गूळ आणि लाल जास्वंदाचे फूल अर्पण करावे. धनु भगवान विष्णूला तुळशीपत्रे, पिवळे फूल, तुळशीची माळ अर्पण करावी. मकर अपंग व्यक्तींना मदत करावी. अपंग मुलांच्या शिक्षण संस्थेस मदत करावी. कुंभ तवा, अंगठी या वस्तू दान कराव्यात. मीन हरभरा डाळ आणि पिवळे चंदन दत्ताच्या मंदिरात अर्पण करावे. असे अकरा गुरुवार करावे. अशा पद्धतीने आपल्या राशीनुसार जर चांगल्या शिक्षणासाठी हे उपाय केले तर त्याचा नक्कीच तुम्हाला फायदा होईल. जीवनात येणाऱ्या अनेक अडीअडचणीवर जर तुम्हाला तुमच्या पत्रिकेनुसार सखोल मार्गदर्शन हवे असेल तर तुम्ही जरूर कमेंट बॉक्समध्ये किंवा माझ्या व्हॉट्सअप नंबरवर माझ्याशी संपर्क करू शकता. तुम्हाला तुमच्या पत्रिकेनुसार सखोल मार्गदर्शन आणि तेही पूर्ण फ्रीमध्ये, कोणतेही पैसे शुल्क न आकारता तुम्हाला जरूर मार्गदर्शन मिळेल. त्यासाठी मात्र तुम्हाला माझ्या कमेंट बॉक्समध्ये किंवा व्हॉट्सअप नंबरवर संपर्क साधावा लागेल. धन्यवाद.